धर, घे.
घे घे जाय.
भाऊ, त्या मावशीने पाठवलं काय रे तुला?
झाली पिशवी मोकळी.
हा?
काय?
योगिता, अगं पाहुणे काय साऱ्या दुनियाची उधारी करून ठेवली काय? जे पावा ते नुसतं पैसे मागायला पळून राहिला आज.
हा ना, सकाळपासून कोणी ना कोणी येऊच राहिलं पैसे मागायला.
साऱ्या गावामध्ये लॉटरीचं सांगितलं काय, लॉटरी लागली, लॉटरी लागली.
हा ना, ते खुश झाल्यावर चालले असतील उड्या मारीत, लॉटरी लागली, लॉटरी लागली करीत.
हो ना बाई, मग पैसे संपले सारे.
तू सकाळपासून कोणी आलं का दी पैसे, दी पैसे. तुला माहिती ना ते कसे चिंगूस देते का तुझे पैसे?
तुला काय करायचं? मी कशी बहादरीन बेकार आहे, बरोबर पैसे काढते. मय तर मय घेते काढून आणि त्यांचे पैसे घेते.
देते ना लवकर तुला, ते लय चिंगूस आहे, तुला माहितीच आहे.
हा, मला माहिती ते कशी आहे, मग तुला माहिती मी कशी आहे. मी बराबर पैसे काढून घेईन, पाय तू. जाऊ दे. तुम्ही काय करू राहिले?
काय नाही.
चला जेवायला.
अं, सासूबाई जेव्हा तुम्ही, मी लगेच येतो, बसा.
अहो, चला पाहुणे दोन चार घास खायला.
अहो, या, बसा ना तुम्ही तर मी हे मिस कॉल आलाय मला, तेवढा फोन लावतो फक्त.
बरं, आम्ही वाट पाहतो, लवकर या मग.
हा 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 बरं बरं.
आम्ही थांबतो तुमच्यासाठी.
हा बोल ना रावल्या. काय तू लॉटरी लागली? अरे मला लागली, मला मा आकडा चुकला. काय काय बोलतो तू?
काय काय यार, काय आलं?
अ, काय झालं सासूबाईला? सासूबाईला धरा, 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 सासूबाईला धरा.
काय आलं?
पैसे अयो, माय पैसे,
हा?
सासूबाई पैसे भेटते.
अयो. माय पैसे, पैसे.